कारण काँग्रेसची राज्य बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे आदित्य नेते आले सर्वांनी ही अतिशय गोष्ट आहे काही राजकारणाची मुची नाही जी स्वतःला प्रदेश पातळीवरचे नेते त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं की त्यांना दश होणारी बाब मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो पण आम्ही कधीही आमची उंची वैचारिक उंची ही खाली न जाऊ देता वैचारिक पातळीवर आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे ज्यांची वक्तव्य ही व्यक्तिगत के द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि ज्याला म्हणू आपण चीम पॉप्युलरिटी मिळवण्याकरता असा प्रयत्न केलेला आहे संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणांपूर्वी बैठक आर्यंत झाली का असा खरा प्रश्न निर्माण आणि मला वाटतं की ज्या पक्षाने एक विरोधी पक्ष कोणत्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर लग्ना होती तिचे महाराष्ट्राचे अध्यक्ष फारच गरू उंची जी निघाले म्हणा त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन हजार नांदेड आणि मराठवाडा स्वतंत्र प्रवेश केला त्यानंतर मराठवाड्यात मला त्यांना आठवणी करून द्यायची खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं अतिशय मनाचा घरीपणा आहे स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे अनेक लोकांचं पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी गणेश होत असेल तर मग हा स्वातंत्र्यचा आम्हाला आहे असं मला म्हणावं लागेल आणि मला मुद्दाम पटोले यांना आठवण करून घ्यायची की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेसकडून भाजपमध्ये गेले तो दिवस काय समजा साखोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य म्हणायचं का आणि नंतर भाजप पुन्हा काँग्रेसमध्ये आलं तो पुन्हा साकोली साखोली वारंवार गेलं का म्हणजे आपण काय बोलतो आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला त्यानंतर नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला आणि तुमचा जो राजकीय प्रवास आहे तर त्याला काय म्हणायचं हा प्रश्न अमित देशमुख यांनी तुमच्यावर टीका केली अशोक पत्र झाल्या आणि बसतो अमित देशमुखांना अजून बराच अनुभव घ्यायचा आहे अजूनही वयाने कमी आहेत सुद्धा त्यांची वैचारिक जी काही अशी ती अजून त्यांना ते परिपक्वता आलेली नाही आहे मला वाटतं त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावं असं मला वाटतं दुसरा एक प्रश्न असा आहे की मराठा जे आंदोलन ते सातत्याने आता नेत्यांना आणवत म्हणजे राज ठाकरेच्या ताफ्यासमोर तिथे घोषणाबाजी झाली काल शरद पवारांचा तापाई तुम्हाला हे तुमच्या परिवाराला तिथे अनेक वेळा या सगळ्या गोष्टी ठीक करा मग टार्गेट आहेत का हे टार्गेटचा विषय नाही आहे भावना आहेत समाजाच्या त्या भावनेचा मी आदर करतो आणि मी मला टार्गेटाविषयी सरकारने शिंदे सरकारने जे जे केलेलं आहे ते स्पष्टीकरण दिल्यानंतर लोकांचं बऱ्याच अंशी समाधान होतं अनुभव आहे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत नोकऱ्या त्याच्यामध्ये टक्के प्रमाण नोकऱ्या आरोग्य योगात पोलीस विभागामध्ये एम एस सी नोकऱ्या मिळत आहेत कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत बऱ्याच अंशी हा विषय काही लागतो जे काही उर्वरित विषय आहेत त्याचा पाठपुरावा नक्की करतो विषय वाहतूक जो खर्च आहे तो पूर्ण एकशे तीस लोकांपर्यंत असा आणि तक्रार करणार आरोपी करू द्या आपल्याला कल्पना आहे की मजुरीचे वाहतूक तोडणी वाहतुकीचे खर्च जो आहे शरद पवार समिती राज्याला आहे मधल्या काळात चौतीस टक्के वाढ दिली आहे काय आम्ही निर्णय घेतला साखर संघाच्या पवार समितीचे रिकमेंडेशन जे होतात ते राज्यामध्ये लागू होतात आणि ते लागू झाल्याप्रमाणे तोडणी खर्च हा चौतीस टक्केने वाढलेला आहे काय पवार सर